हाय हॅलो नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaska लंडन मिसळ हा नवीन चित्रपट आपल्या भेटीला येतोय आणि त्याच निमित्ताने Gaurav More माझ्यासोबत आहे. गौरव, कसा आहेस तू?
मी एकदम मस्त.
मी मस्त. अगदी
याच्या आधी थोडासा आमचा किस्सा झालाय, तो आमच्यामध्येच आहे.
बरं, निर्मात्याच्या गाडीला टक्कर द्यावीच लागली का?
हा,
मग तेव्हाच्या नंतर चित्रपट मिळाला
नाही नाही, टक्कर झाली नाही. मी सिग्नल लावतो ना, दिंडोशी सिग्नल लावतो आणि लेफ्ट लेनला गाडी अशी उभं राहते दिंडोशीकडे. मी त्या साईडला थांबवली, मला सरळ जायचं होतं, मी तिकडे थांबवली म्हटलं.
वरती असं
आणि अचानक एक गाडी निघाली लेफ्टला, मी सरळ गेलो. ते म्हणाले अरे दिसत नाही का तुला? म्हटलं दिसत नाही म्हटलं तर म्हटलं काय झालं म्हणून बघितलं कोण आहे म्हणून, तर सर पैसे होते. सर म्हणाले अरे गौरव. अरे sir sorry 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 sorry. नाही नाही नाही, एक काम कर, बस सोड दे, आपल्याला पिक्चर करायचे आहे, आपण लंडनला चाललोय. भरत सर आहे बीडला. मग मी पाठवून सगळं ऑन होतो. म्हटलं दोन मिनिटं थांबा यार, कामाची बात चालू आहे, जरा दोन मिनिटं थांबा. हा सर बोला बोला, ठीक आहे, डन डन डन, उद्या फोन करतो तुम्हाला. हो. मी घरी गेलो, फोन केला, सर म्हणाले असं असं आहे आपलं सगळं डन झालेलं आहे, तू उद्या ऑफिसला आहे. मग ऑफिसला गेलो आणि फिल्म फायनल झाली.
फायनल असा म्हणजे सिग्नल पावला, सिग्नल पावला गौरवला अशा प्रकारे.
सिग्नल महत्वाचा होता. हा सिग्नल पावला.
आणि तो सरळ थेट लंडनला गेला, दिंडोशीच्या सिग्नलवरून थेट लंडनला गेलाय.
Direct London, direct London, direct London, लंडनला, डायरेक्ट लंडनला.
अशी अशी मजा म्हणजे मजा तर हास्यजत्रेत चालूच असते. तिथे जाऊन काय मजा केली आहेस आणि रील्स आम्ही बघितले तुझे माधुरीसोबतचे अगोदरचे जे चालू होते तुझे, काय काय म्हणजे ते ड्राफ्टमधले रील्स क्लिअर करत होतास नंतर.
नाही नाही, मी मजा केली, पहिल्यांदा गेलो होतो, त्यामुळे मी सगळं डोळ्यांनी बघितलं, खूप मजा केली आणि मला सगळं कौतुक होतं. ते लहान मुलाला कसं कौतुक असतं ना, तसं कौतुक होतं मला. मी सगळं बघत होतो. मी महिनाभर होतो, म्हटलं महिनाभर जगून घेऊया, मजा करूया, लंडन बघून घेऊया म्हटलं. आणि लंडन बघितलं, काम सुद्धा केलं, मित्रही झाले आमचे खूप चांगले तिकडे. ओव्हरऑल सगळ्याच गोष्टी, नाटक वगैरे सगळं बघितलं, सगळंच केलं.
वाव, किती छान. म्हणजे बाकीच्या अशा गोष्टी सुद्धा झाल्या आहेत, किती मस्त.
हो हो हो,
म्हणजे बाकी सुद्धा लंडन एक्सपिरियन्स करण्यात आलं, काम सुद्धा झालं.
हा म्हणजे काम सुद्धा झालं, बघितलंय, मित्रही झालं झाले, खूप आवडलं मला, लोकांनी प्रेम दिलं, आपली माणसं भेटली.
कोण ओळखीचं भेटलं का तिथे? असा काही किस्सा झाला मला सांग.
खूप खूप जे एम एच जेचे एम एच जे एम एच जेवर प्रेम करतात सगळे भेट, त्याच्यामुळे सगळे माझे मित्र झाले.
हो,
ते भेटायचे, गिफ्ट घेऊन यायचे आणि मग कोणी जेवायला घेऊन जायचं, कोणी बाहेर फिरायला घेऊन जायचं. त्यामुळे मला सगळ्यांचं मनापासून आभार मानायचे आहे, त्या सगळ्या मित्रांचे, प्रेक्षकांचे, की ज्यांनी ज्यांनी आपल्या आमच्या ह्या कलाकृतीवर एम एच जेवरती प्रेम केलं, सगळ्यांचं मनापासून मला आभार मानायचे.
येस. आणि असाच गौरव आता दिसणार आहे वेगवेगळ्या चित्रपटांच्या माध्यमातून. थोडी थोडी सुरुवात झाली आहे, म्हणजे बरेचसे अंश लंडनलाच बाहेरच शूट झालेले आहेत जे आता आले तुझे चित्रपट बघायला गेलं तर.
हा दोन तर बॉईज फोर आणि लंडन.
हा, दोन तरी बॉईज हो.
पहिला लंडन होता, तो आत्ता आला बॉईज फोर लगेच आला.
येस, आणि त्यातही भूमिका मस्तच होती आणि यातलीही छानच असणार आहे. काय असेल भूमिका आणि काय सांगतोस, कसं कशी आवडली ही भूमिका आणि काय करणार आहे?
मला खूप आवडली, इंटरेस्टिंग भूमिका आहे आणि सगळेच ओव्हरऑल सिनेमा कॉमेडी आहे. त्यामुळे आता आठ तारखेला सिनेमा येतोय, तर प्रेक्षक ठरवतीलच कसा वाटला कसा नाही, माझं काम कसं वाटलं. मी तर शंभर दोनशे टक्के देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता बघू आठ तारखेला, आठ डिसेंबरला.
येस, आणि इकडे छान इकडे छान छान कलाकार आहेत. अ, ऋतुजा आहे, रितिका, भरत सर असू देत किंवा अ, बाकीचे अजूनही कलाकार आहेत. कोणासोबत मस्तपैकी तुझं बॉन्डिंग झालं होतं?
सगळ्यांसोबत हा सिनेमाच मला सगळे मित्र देऊन गेला. ऋतुजा तर माझ्या कॉलेजपासून मैत्रीण आहे, आत्ताच्या एकांकिका वगैरे बघत आलो. पण मग निखिल झाला, मग ऋतुराज झाला, माधुरी झाली, भरत सरांसोबत चांगली मैत्री झाली. त्यांच्यासोबत बोलायला मिळतं, राहायला मिळतंय, त्यांच्याकडनं काही गोष्टी शिकायला मिळत आहेत. जाली सरांकडून त्या जालिंदर कुंभार सरांकडनं एक वेगळ्या पद्धतीचं काम त्यांनी आमच्याकडनं करून घेतलं. ॲज अ डिरेक्टर ते खूप वेगळे आहेत, त्यामुळे तो एक वेगळा अनुभव आहे, त्यांची पद्धत आहे काम करण्याची.
हम्म, हम्म.
तर त्याचा एक वेगळा मला अनुभव मिळाला, मजा आली त्यांच्यासोबत काम करताना. आणि पै सरांसोबत तर मी लहान होतो, लहानपणापासून काम करतो मी, त्यामुळे ते मला लहान मुलासारखं सांभाळतात की गौरव माझा पोरगा आहे म्हणून अशा पद्धतीने काम करतात ते. आणि खूप जण आहेत, हा सिनेमा खूप जवळचा आहे.
बरं, गौरवने काही प्रँक केलेत का किंवा तुझ्यासोबत काही प्रँक झालाय?
नाही नाही, मी नाही बाबा, परदेशात नाही प्रँक, अजिबात नाही. नको नको, इकडे ठीक आहे, इकडे नको. इकडे जायचं, काम करायचं, परत यायचं. काय कधी काय होईल कारण कोणाला माहिती, त्यामुळे ते हिंमत मी नाही करत. माझं अर्ध लक्ष तर माझ्या पासपोर्टकडे असतं, दिवसभर सोबत असतो तो.
तेच तेच तो एक मोठा किस्सा झालेला ना पासपोर्टचा तुझा.
नाही नाही, म्हणजे असतोच माझ्याजवळ, मी किस्से करतच नाही. जे काय ते आपल्यासोबतच, बाकी काही नाही. मित्रांसोबत राहायचं, मजा मस्ती करायची, बाहेर काय नको.
Yes, thank you so much. आणि असंच मजा मस्ती करत राहा आणि भेटत राहा असं नवनवीन प्रोजेक्टच्या निमित्ताने. Thank you.